अकोल्यात गुन्हेगारीवर कडक कारवाई धोकादायक गुन्हेगार अनंता कौसकार एका वर्षासाठी स्थानबद्ध अकोला जिल्ह्यातील कुक्यात गुन्हेगार अनंता रामकृष्ण कौसकार वयवर्ष छत्तीस राहणार उरळ तालुका बाळापूर याला एम आय एम पी डी ए कायद्यान्वे एक, एक वर्षासाठी जिल्हा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आला आहे यंदाचा तो जिल्ह्यातील अकरावा धोकादायक गुन्हेगार ठरलाय अनंता कौस्कार विरोधात यापूर्वीही अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून त्यात इच्छापूर्वक दुखापत करणे असलेले कृत्य करणे विनयभंग लैंगिक छळ शस्त्र बाळगणे पोलिसांची झटापट हद्दपार आदेशाचं उल्लंघन छुपा पाठलाग अशा गुन्ह्यांचा समावेश आहे त्याच्यावर पूर्वी ही प्रतिबंधात्मक कारवाई झाली होती परंतु त्याचा काहीच परिणाम झाला नव्हता जिल्हा पोलीस अधीक्षक अर्जित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन पडघन स्थानिक गुन्हे शाखा उरळ पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्या विशेष प्रयत्नातून कौस्कार याला सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी अटक करून जिल्हा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून एमपीडीए अंतर्गत आदेश दिला जिल्ह्यात येणाऱ्या जिल्हा परिषद व महापालिका निवडणुकांदरम्यान तसेच उत्सव काळात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी अशा सराईत गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी दिला आहे इंडिया न्यूज आर सेवन काजी महेंदी हसन बाळापूर सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट